अंगारकी चतुर्थीचं वैशिष्ट्य असं आहे की मंगळ ही गणेश पुराणामध्येच कथा येते उपासना खंडामध्ये. गृत्समद ऋषींना एक मुलगा झाला, त्याचं नाव मंगळ. आणि गृत्समद ऋषी या ऋषींनी दिलेला आपल्याला ऋग्वेदामधला मंत्र आहे गणानांत्वा गणपती, आणि त्याच मंत्रांचं त्यांनी अनुष्ठान केलं. तर त्या मंत्राच्या प्रभावाने त्यांना एक मुलगा झाला आणि तो मुलगा पृथ्वीतून प्रगट झाला, भौम त्याचं नाव आहे. आणि त्याच्यात जो मुलगा निर्माण झाला तो मंगळ आहे. मग त्या गृत्समदांनी या मंगळाला सांगितलं, बाबा रे मला ज्याच्यामुळे सगळं मिळालं त्याचाच मंत्र मी तुला देतो. म्हणून त्या गणेशाचा मंत्र या मंगळाला त्यांनी दिला. या मंगळाने एका पायावर उभारून त्या गणपतीची तपश्चर्या केली. गणपती प्रसन्न झाले आणि सांगितलं, बाबा रे तुझ्या तपश्चर्येवर मी अत्यंत प्रसन्न झालोय, तुला काय पाहिजे? तो म्हणाला, मला काही देऊ नका, तुमचं सान्निध्य द्या, तुमची भक्ती द्या. एवढंच मंगळाने मागितलं, सान्निध्य द्या, एवढंच वाक्य गणपतींनी लक्षात ठेवलं आणि सांगितलं की ज्या दिवशी माझी chaturthi मंगळवारी येईल, म्हणजे तुझ्या वारी येईल, त्यावेळेला भक्त आणि भगवंत याचा मोठा एक संयोग असेल. आणि इतर सगळ्या चतुर्थ्यांच्या पुण्यापेक्षा अंगारकी चतुर्थीचं हे पुण्य विशेष असं, कारण त्या दिवशी भक्त आणि भगवंत एकमेकांशी जोडलेले आहेत.